तरी अभिनेत्रीला दिवस गेले म्हणून गावभर पेढे वाटत फिरणाऱ्या पोरांना दिसत नसेल का नखाने माती उकरणारी घरातली जानजमान बहीण?
वा, क्या बात.
कोण्यातरी अभिनेत्रीला दिवस गेले म्हणून गावभर पेढे वाटत फिरणाऱ्या पोरांना दिसत नसेल का नखाने माती उकरणारी घरातली जानजमान बहीण? मायबाप मात्र चिंताग्रस्त, मायबाप मात्र चिंताग्रस्त पोरीची छलबिचल अवस्था पाहून काही अघटित तर घडणार नाही ना या चिंतेने काळे ठिकर पडलेले मायबाप. काही अघटित तर घडणार नाही ना या चिंतेने काळे ठिक्कर पडलेले मायबाप. कोण्यातरी नेत्याच्या परदेशातल्या भाषणाने 2 इंच छाती फुगलेल्या पोरांना, मी फक्त नेता म्हणलो, मोदी वगैरे म्हणलो नाही,
आम्ही विचारलं नाही.
तरी सांगणं प्रामाणिकपणा असलं पाहिजे की कोण्यातरी नेत्याच्या परदेशातल्या भाषणानं 2 इंच छाती फुगलेल्या पोरांना आत्महत्यांचं लोन अगदी गावापर्यंत गल्लीपर्यंत येऊन गेले पोहोचल्याचं का लक्षात येत नसेल? आत्महत्यांचं लोन अगदी गावापर्यंत येऊन पोहोचल्याचं का लक्षात येत नसेल? घरातल्या दोऱ्या जाग्यावर आहेत की नाही याकडे लक्ष असेल की नाही या पोरांचं?
वा वा.
घरातल्या दोऱ्या जाग्यावर आहेत की नाही याकडे लक्ष असेल की नाही या पोरांचं? ओळखही नसलेल्या पोरींच्या मोबाईलला रिचार्ज मारणाऱ्या पोरांना जोपर्यंत येणाऱ्या काळाची दाहकता कळणार नाही तोपर्यंत सरकार ही यांच्या मायबापांना दुष्काळग्रस्त समजणार नाही.